सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्टवरून उपद्रव, समाजकंटकांकडून पोलीस स्टेशनवरच दगडफेक. बाप्पाची मिरवणूकवर गंडांतरांचे प्रयत्न फसले, पोलीस ॲक्शन मोडवर, दीडशे जणांविरुद्ध गुन्हे दाखल. पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अनंत चतुर्दशीच्या दिवशी सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज रत्नाकर बांडे यांनी गणेशोत्सव सुरू असल्याने ते पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्यावर हजर असताना रात्री अंदाजे नऊ वाजण्याच्या सुमारास एका विशिष्ट समुदायाचे दीडशे ते दोनशे नागरिक बेकायदेशीर जमाव जमा करून थेट मोटरसायकलवरून डबल शीट व ट्रिपल शीट कोणतीही पूर्वसूचना न देता पोलीस स्टेशनच्या आत घुसले व इंस्टाग्रामवर मुस्लिम धर्मियांच्या व्हिडिओवर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने आक्षेपार्ह पोस्ट टाकली आहे. सदर पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीवर आत्ताच गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करा अशी मागणी करत मोठमोठ्याने नारेबाजी करू लागली. त्यावेळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व त्यांचे इतर कर्मचारी यांनी मिळून जमावातील लोकांना शांततेचे आवाहन करीत त्या जमावास पोलीस स्टेशनच्या आवाराच्या बाहेर जाण्यास समजावित होते. तेवढ्यात या जमावाने चक्क पोलीस स्टेशनच्या समोरील रस्त्यावर खाली बसून संपूर्ण रस्ता जाम केला. तर जमावातील काहींनी पोलीस स्टेशन में घुसो असे म्हणून या जमावाला चेतावणी देऊ लागले. त्यावेळी जमावातील लोक प्रक्षोभनपणे नारेबाजी करत असल्याने जमाव भडकून अनियंत्रित होऊ लागला. त्यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हे शासकीय वाहनाने पोलीस स्टेशनच्या आवारात येत असताना जमा झालेल्या जमावाने त्यांचे वाहन अडविले. तेव्हा सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बी जे यांनी जमावास शांत राहण्याचे आवाहन करीत असतानाच त्या जमावातील काही समाजकंटकांनी चक्क पोलीस स्टेशनवर दगडफेक सुरू केली. या प्रकरणी पोलिसांनी दीडशे जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहे. या दगडफेकीत सहभागी असलेले जिशान उर्फ सय्यद नूर सय्यद शरीफ व इतर आठ जणांना अटक करण्यात आली होती. तर शहर पोलीस स्टेशनमध्ये इतर दीडशे अज्ञाताविरोधात बी एन एसचे कलम एकशे बत्तीस, एकशे सव्वीस दोन, तीनशे एकोणतीस तीन, एकशे पंचवीस, एकशे एकवीस एक, एकोणपन्नास, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद तीन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदर जमाव अनियंत्रित झाल्यामुळे तो पोलीस स्टेशनच्या आवारात आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू लागला. जमाव हा पोलीस स्टेशनमध्ये घुसून सार्वजनिक मालमत्तेची तोडफोड करण्याची शक्यता असल्याने पोलीस व समोर उभे असलेल्या पोलीस कर्मचारी जमावास पोलीस स्टेशनमध्ये घुसण्यास प्रतिबंधित करत असतानाच या जमावाने सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केली. त्यावेळी अनेक पोलीस कर्मचाऱ्यांच्या हाताला व बोटाला गंभीर दुखापत झाली. त्यावेळी पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ॲक्शन मोडवर येऊन बळाचा वापर केला. त्यावेळी हा जमाव थोडा मागे सरकला, परंतु या जमावातील काही लोकांनी पोलीस स्टेशनवर दगडफेक केल्याने या दगडफेकीत काही पोलीस कर्मचारी सुद्धा गंभीर जखमी झाले.
सदर बेकायदेशीर जमाव हा ज्या वाहनावर पोलीस स्टेशनमध्ये आला ती सर्व वाहने पोलीस स्टेशनमध्ये सोडून पसार झाले. पोलिसांनी त्या वाहनांची पाहणी केली असता त्या वाहनांची संख्या एकूण छेचाळीस आढळून आली. या घटनेच्या मागील मुख्य सूत्रधार कोण आहे याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी करावी व मुख्य सूत्रधाराविरोधात सुद्धा गुन्हा नोंद करून त्याला अटक करण्यात यावी. तसेच पोलीस प्रशासनाने जप्त केलेली वाहनावर सुद्धा कायदेशीर कारवाई करावी. परस्पर कोणत्याही सांगण्यावरून वाहने सोडण्यात येऊ नये. यापुढे सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट पाहणाऱ्यांनी पोलीस स्टेशनला रीतसर रिपोर्ट देऊन पोलिसांना नियमानुसार त्यांची कार्यवाही करू द्यावी. जमाव घेऊन पोलीस स्टेशनला जाऊ नये व शहरात उपद्रव करू नये. या उपद्रवी तत्वांनी दुसऱ्या दिवशी गणेश विसर्जन असताना जाणून बुजून वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु सुज्ञ नागरिकांनी आणि कर्तव्यदक्ष पोलीस प्रशासनाने त्यांचे डाव उधळले व विसर्जन भव्यदिव्य आणि शांततेने पार पडले हे विशेष.